Operation sindoor विषयी पाकिस्तानी कलाकारांना काय वाटतं? कलेला धर्म नसतो हे वाक्य आपण अनेकदा ऐकलं असेल. विशेषतः पहलगाम अतिरेकी हल्ल्यानंतर अनेक भारतीय सेलिब्रिटी पाकिस्तानी कलाकारांच्या समर्थनार्थ या वाक्याचा उपयोग करू लागले आहेत. पण भारतामुळे प्रसिद्धी आणि पैसा कमावणाऱ्या या पाकिस्तानी कलाकारांनी मानवतेला काळीमा फासणाऱ्या पहलगाम अतिरेकी हल्ल्याविरोधात साधं एकही ट्विट केलं नाही की सोशल मीडियावर निषेध नोंदवला नाही. उलट भारताने सर्जिकल स्ट्राईकद्वारे दिलेल्या प्रत्युत्तराविरोधात यांनी निशाणाचे झेंडे फडकवले. कोण आहेत हे एहसान फरामोश, जाणून घेऊया. माहिरा खान. 2017 साली शाहरुखचा रईस नामक सिनेमा प्रदर्शित झाला होता. यामध्ये माहिरा झळकली होती. तर या माहिराने पहलगाम भ्याड हल्ल्याविरुद्ध तोंडातून चकार शब्द बाहेर काढला नव्हता. पण operation sindoor air strike नंतर सोशल मीडियावर फातिमा भुट्टोचा एक कोट शेअर केला आणि त्याखाली "अल्लाह आपल्या देशाचं रक्षण कर, सगळ्यांना सद्बुद्धी दे, आमीन" असं लिहिलंय. एहसान फरामोश क्रमांक 2. पाकिस्तानी अभिनेत्री हानिया अमीर हिचे भारतीय सोशल मीडियावर अनेक चाहते आहेत. पण याच हानिया अमीरने "ही ताकद नाहीये तर हा भ्याडपणा आहे, माझ्या मनात या हल्ल्याविषयी प्रचंड राग आहे" अशी भारत विरोधी मुक्ताफळं उधळली. आणि पुढचा क्रमांक आहे फवाद खानचा. हा फवाद कित्येक भारतीय सिनेमांमध्ये झळकलेला आहे. याने देखील operation sindoor मध्ये जे पाकिस्तानी मृत्युमुखी पडले आहेत त्यांच्या घरच्यांना अल्लाह ताकद देवो अशी मी प्रार्थना करतो, पाकिस्तान जिंदाबाद असं ट्विट केलं आहे. मुळात भारताने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये एकही पाकिस्तानी नागरिक मारला गेलेला नाही, तर जे लोक मेले ते सगळे अतिरेकी कॅम्पमध्ये राहणारे अमानुष दहशतवादी होते. एकीकडे हेच लोक म्हणतात की कलेला धर्म नसतो, मात्र दुसरीकडे स्वतःचा धर्म प्रमोट करताना दिसतात. इतकंच नाही तर गुलाम अलींपासून अनेक पाकिस्तानी कलाकारांसाठी भारतानं रेड कार्पेट अंथरलं, पण लता दिदी, किशोर कुमार अशा कित्येक एकमेव द्वितीय हिंदुस्थानी कलाकारांचे कार्यक्रम पाकिस्तानने कधीही आपल्या देशात ऑर्गनाईज केले नव्हते. कारण पाकिस्तान आणि पाकिस्तानींसाठी कलेपेक्षा धर्म महत्वाचा आहे आणि त्या धर्माचं नाव आहे आतंकवाद. कमेंट करा याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.